नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. थोडासा सर्दी खोकल्यामुळे माझ्या आवाजामध्ये फरक झालेला आहे. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलंच असेल. उकळत्या पाण्यामध्ये आपण आज दही घालून रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी घरच्या घरी बनवणार आहोत. तुम्हाला नक्कीच उत्सुकता लागली असेल की नक्की ही डिश काय असेल, त्यामुळे वेळ कुठेही न घालवता डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला मी एका पॅनमध्ये अर्धा लिटर एवढं पाणी घेतलेलं आहे. हा 250 mlचा मग आहे, त्यामध्ये मी दोनदा 250 ml एवढं पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धा लिटर पाणी एवढं घेतलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपण यामध्ये अर्धा कप एवढं दही घालून घेणार आहोत. आता दही घातल्यानंतर आपल्याला ते पळीच्या साहाय्याने पहिले व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये एक कापून घेतलेला टोमॅटो घालून घेणार आहोत आणि तसेच एक चिरून घेतलेला कांदासुद्धा घालून घेणार आहोत. तर येथे आपण कांदा आणि टोमॅटो घालून घेतलेला आहे. तसेच 15 ते 16 काजू घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी काजूसुद्धा आपल्या इथे घालून झालेले आहेत. आता पुन्हा या सगळ्या बॅटरला ना छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. म्हणजे जवळपास याच्यातला जो कांदा आहे ना तो पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. तसेच तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आपलं मिश्रण इथे मस्तपैकी बॉईल झालेलं आहे आणि आपला कांदासुद्धा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता हे मिश्रण संपूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे आपल्याला 1 कप एवढं बेसन घ्यायचं आहे आणि बेसन हे नेहमी चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे बेसन हे हलकं होतं आणि मिक्स व्हायला पटकन मदत होते, त्याच्या गुठळ्या राहत नाही. अजूनपर्यंत तुम्हाला मी या रेसिपीचे नाव सांगितलेले नाही आहे, पण खरंच खूप छान अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. तर इथे आपले व्यवस्थित असं बेसन चाळून झालेलं आहे. आता या चाळून घेतलेल्या बेसनमध्ये आपल्याला काही इन्ग्रेडियंट घालून घ्यायचे आहेत, ते आपण घालून घेऊया. तर मी येथे एक छोटाच कांदा बारीकसा कापून घेतलेला तो यामध्ये घालून घेतलेला आहे. तसंच अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा एवढी काळी मिरी पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा एवढी धणे पावडर घालून घेतलेली आहे, तसेच पाव चमचा एवढी जिरा पावडर घालून घेतलेली आहे. लाल तिखट अर्ध्यापेक्षा जास्त चमचा घेतलेला आणि आता चवीपुरते मीठ घालून घेऊया. आता हे सगळे बॅटर आपल्याला हाताच्या साहाय्याने पहिले मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्याप्रमाणे भजीला बॅटर करतो त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण पहिले थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत, एकदम जास्तसुद्धा पाणी घालायचं नाही आहे. तर इथे आपले थोडे थोडे पाणी घालून छान असं बॅटर तयार होणार आहे.
तर इथे आपले परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर तयार करायच्या अगोदरच मी गॅसवर कढई ठेवलेली आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेले. आता आपल्याला याचे छोटे छोटे असे भजीचे गोळे करायचे आहेत आणि तेलात सोडायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण भजी करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्याप्रमाणे गोळे लहान मोठे पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही गोळे लहान मोठे करू शकता. नेहमी मुलांना किंवा आपल्या घरातल्या मोठ्या माणसांना सुद्धा काहीतरी वेगळं वेगळं खाण्याची इच्छा करते, तर त्यामुळे ही नक्कीच तुम्ही डिश अशा प्रकारे ट्राय करू शकता. आपण लवकरच याचं नाव पुढे बघूया. चांगला गुलाबी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे भजीचे पकोडे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर आपण ते व्यवस्थित असे तळून घेऊया. तर ते आपले छान असे पकोडे तळून झालेले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये पकोडे काढून घेतल्यानंतर आपल्याला दुसरी बॅचसुद्धा यामध्ये अशीच घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर आपण दुसरी बॅचसुद्धा या तेलामध्ये घालून घेऊया आणि मस्तपैकी कुरकुरीत असे भजीचे पकोडे तळून घेऊया. तर ती आपली दुसरी बॅचसुद्धा व्यवस्थित अशी तळून झालेली आहे, तीसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुढची तयारी बघूया. आता आपण पकोडे करेपर्यंत आपलं सगळं बॅटर छान असं थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर सर्व बॅटर व्यवस्थित असं आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि त्याची बारीक अशी प्युरी तयार करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल आपला कांदासुद्धा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता मस्तपैकी सगळं ग्राइंड करून घेऊया. तर येथे आपली छान अशी बॅटरची प्युरी तयार झालेली आहे, ती तुम्ही इथे बघू शकता. तसेच पुढे आता गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर जिरंसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये जिरंसुद्धा घालून घेऊया आणि जिरंसुद्धा छान फुलल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. आपल्याला इथे मस्तपैकी झणकेदार याला फोडणी द्यायची आहे. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडला गेला आहे. आता आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि तसेच 2 हिरव्या मिरच्या ज्या कापलेल्या होत्या त्यासुद्धा इथे घालून घेतलेल्या आहेत. आता सगळी फोडणी मस्तपैकी मिक्स करून घेऊया. म्हणजे आपण जे काही घातलेलं आहे त्या सगळ्याचा फ्लेवर या तेलामध्ये मस्तपैकी उतरला जाईल. फोडणी मस्तपैकी परतल्यानंतर आपण जी तयार करून घेतलेली प्युरी आहे ती या कढईमध्ये घालून घ्यायची आहे. तर संपूर्णपणे ही प्युरी यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपल्याला येथे अर्धा चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे. तसेच अर्धा चमचा एवढी धणा पावडर घालून घ्यायची आहे. तसेच अर्धा चमचा एवढी जिरा पावडर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा एवढी काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे. तर मी येथे अर्धापेक्षा जास्त थोडीशी काश्मीरी लाल पावडर घालून घेतलेली आहे आणि तसेच चवीपुरते मीठ घालून घेतलेले आहे. आता हे सगळं बॅटर आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि मसाल्याचा वास मोडेपर्यंत याला छान अशी उकळी येऊन देऊया.
दिसायला तर एकदमच भारी असे बॅटर दिसते. एक 2 ते 3 मिनिटांनंतर याला छान अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण जे तयार करून घेतलेले भजीचे पकोडे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर आपण हे भजी पकोडे यामध्ये घालून घेऊया. तर आज आपण ही जी रेसिपी तयार करणार आहोत त्याचं नाव आहे कढी पकोडा. खूप छान आणि चविष्ट अशी ही डिश लागते. तसेच तयार करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी खरंच रेस्टॉरंटलासुद्धा मागे पडेल अशी याची ही टेस्ट लागते. आता या दही पकोड्याला अजून 5 मिनटं यामध्ये छान असं बॉईल होऊन द्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामधली जी कढी आहे ती त्या पकोड्यामध्ये मस्तपैकी उतरेल आणि ते पकोडे सॉफ्ट होतील. तर एक 5 मिनिटांनंतर आपली डिश येथे छान अशी तयार झालेली आहे. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि येथे आपली परफेक्ट अशी दही पकोडा रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी अजून टेस्टी आणि स्वादिष्ट होण्यासाठी मी वरून याला अजून एक तडका देणार आहे. त्यासाठी मी तडका कढईमध्ये तेल घालून घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडे जिरे घातलेले आहेत आणि तसेच लाल मिरची पावडर आणि लाल मिरची तोडून घातलेली आहे. आता याचा मस्तपैकी छान असा तडका या कढी पकोड्यावर देऊया. वाव, खरंच तडक्याचा खूप छान असा सुगंध पूर्ण घरभर पसरलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि आपण आपली डिश मस्तपैकी अशी सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.